हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला देखील दररोजचं वरण भात किंवा डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने डाळ वांग नक्कीच करून पहा. थोडंसं दररोजच्यापेक्षा वेगळं आहे पण खायला खूप टेस्टी लागतं. त्यासाठी या ठिकाणी तुरीची डाळ घेतलेली आहे. जितकी तुम्ही रेग्युलर डाळीसाठी वापरता तितकीच डाळ घ्यायची. जवळपास अर्धा तास मी भिजत ठेवलेली होती. त्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतली. आता यामध्ये दोन मी वांगी घेतलेली आहे, ती उभी चिरून यामध्ये टाकली. तुम्ही हवं तर अजून याचे छोटे काप देखील करू शकता. हळद पावडर आणि हिंग टाकून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. झाकण ठेवून घ्यायचं आणि त्यानंतरनं कुकरची हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि मीडियम फ्लेमवर दोन ते तीन शिट्टी करून घ्यायची. ज्या पद्धतीने तुम्ही रेग्युलर डाळ शिजवता वरणासाठी त्याच पद्धतीने तुम्ही याची शिट्टी नक्कीच करून घेऊ शकता. आता कुकर थंड झालेला आहे आणि थंड झाल्याच्या नंतरनं मॅशरच्या मदतीने हे अशा पद्धतीने घोटून घ्यायचं, जेणेकरून डाळ छान एकजीव होते आणि जे वांगी आहेत ती देखील छान सॉफ्ट होऊन यामध्ये मिक्स होतात. वांग्याचे हलके हलके तुकडे राहिले तरी देखील चालतील, काहीच हरकत नाही. आता फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. तुम्हाला हवं तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा देखील वापरू शकता, मी वापरलेला नाही. मोठी हिरवी मिरची दोन घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर लसूण ठेचून घेतलेला आहे. डाळीसाठी जराशी जास्तच लसूण छान लागतो, त्यामुळे जवळपास सहा ते सात पाकळी लसूण ठेचून घेतलेला आहे आणि यामध्ये मिक्स करून घेतला. लसणाचा हलका सुगंध यायला लागला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्याचबरोबर ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, ते देखील मी याचमध्ये वापरलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला हवं तर तुम्ही जे खोबरं आहे ना, ओलं खोबरं, ते नंतरनं ज्यावेळेस डाळ ओतून घेतो आपण यामध्ये त्याच्यानंतरनं वापरलं तरी देखील चालेल. पण मी हे ओलं खोबरं हे तेलामध्ये छान मिक्स करून घेत असते. आणि आता जळू नयेत आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावेत यासाठी मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि त्यानंतरनं आता आपण जी डाळ घोटून घेतलेली होती ना ती यामध्ये मिक्स करायची. तुम्हाला हवं तर जितकी म्हणजे पाणी हवं आहे, जितकी डाळ घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकून ॲडजस्ट करून घ्यायची आहे कन्सिस्टन्सी. आणि मस्त अशा पद्धतीने मला अजून थोडीशी पातळ हवी त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला पाव चमचाभर. गरम मसाला नसेल तो गोडा मसाला वापरला तरी देखील चालेल. आणि लाल तिखट तुम्हाला हवं तर तुम्ही कलरसाठी थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. थोडीशी हळद कमी वाटते म्हणून मी ती टाकून घेतली. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲडजस्ट करायचं, कारण आपण आधी देखील मीठ वापरलं होतं. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर, कोकम टाकून घेतलं आणि त्यानंतरनं थोडंसं गूळ, कोकम वापरलं किंवा चिंचेचा कोळ आणि सॉरी चिंच आणि गुळाचं पाणी असेल ना ते देखील तुम्ही वापरू शकता, नाहीतर कोकम आणि थोडंसं गुळाचा तुकडा वापरायचा चव ॲडजस्ट होण्यासाठी. मस्त हाय फ्लेमवर एक उकळी येऊन दिली आणि त्यानंतरनं अगदी गॅसची फ्लेम लहान केली आणि थोडंसं आता डाळ आहे त्यामुळे यावर साजूक तूप तर हवंच, म्हणून चमच्याभर साजूक तूप मी यावर ओतून घेत आहे. नेहमीची वरण किंवा डाळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने हे डाळ वांगं नक्कीच करू शकता. खूप छान टेस्ट लागते, भाताबरोबर अगदी भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. मस्त बनवून तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.